antarwali sarati पोलिसांनी Fadnavis आंच्या सांगण्यावरूनच मारहाण केली या आरोपांचा पुनरुच्चार jarange यांनी केला. Fadnavis आंनी आदेश दिले नसते तर पोलिसांची हिंमत नव्हती, असंही jarange म्हणाले. तर सरकारनं मुंबईत येण्याची वेळ आणू नये, एकदा मुंबईकडे निघालो की माघार नाही, असं देखील jarange यांनी म्हटलंय.
जे करायला नको होतं ते केलं. आतापर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं असं असं मला वाटत नाही. आई माऊलीवरती हात नसतो टाकायचा हो. त्या माऊलीने काय केलं? तुमच्या घरात सुद्धा आई आहे, दुसऱ्याची आई सुद्धा बघायची असते. तुम्ही तोडून काढलो, गोळ्या घातल्या, इटाने मारायला लावलं पोलिसांना. एवढी टप्पर आहे आयजीची निष्पिनची. मराठ्यांवरती हल्ला करायचा, मराठ्यांवरती हल्ला घडून आणणं म्हणजे Devendra Fadnavis आंनी स्वतःचं राज्य संपवून घेणं आहे आणि मोदी साहेबांचंही राज्य संपवणं आहे. मराठा आणि kunbi एक आहे हा जी आर अध्यादेश आम्ही घेणार आहे अंमलबजावणीसह त्याच दिवशी. मराठवाड्याचं हैदराबाद गॅझेटियर आहे ते पण घेणार आहे, तिथं सुट्टी नाही. satara sansthanचं आहे गॅझेटियर, bombay government चं आहे, सगळ्या स्वरीची अंमलबजावणी आहे, सरसकट केसेस मागं घेण्याचा विषय, तर ते सगळेच विषय सरकारला माहिती आहे. त्यामुळे आम्ही सगळा विजय घेतल्याशिवाय आणि सगळे अंमलबजावणी घेतल्या आता मुंबई सोडित नसतो आणि सोडणार पण नाही.